तलावाच्या तीस मीटर हद्दीत विकास कामे करण्यास मनाई असतानाही क्रेझी केसलच्या जागेवर सेव्हन वंडर्स प्रकल्प उभारण्यात आला आहे. त्यासाठी परवानगी देखील घेण्यात आली नाही. आता येथे झालेली कामे तोडण्यात येत आहे. त्यामुळे शासकीय निधीचा अपव्यय झाला असून तो महामेट्रोच्या अधिकाऱ्यांकडून वसूल करण्यात यावा अशी मागणी आमदार विकास ठाकरे यांनी केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाने सिंचन विभाग मार्च दोन हजार अठरा मध्ये कायद्यात सुधारणा करून धरणाच्या तीस मीटर हद्दीत विकास कामे करण्यावर निर्बंध घातले होते. सेव्हन वंडर्स प्रकल्प धरणाच्या हद्दीपासून तीस मीटरच्या आत आहे. दोन हजार अठरा पासून मेट्रो रेल्वे कॉरिडॉरचे बांधकाम सुरू झाल्यापासून महामेट्रोच्या अधिकाऱ्यांना या निर्बंधाची माहिती असूनही सेव्हन वंडर प्रकल्पाचे बांधकाम सुरू आहे. या अवैध प्रकल्पाला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांकडून झालेला खर्च वसूल करावा असेही या तक्रारीत म्हटले आहे. Vidarbha news bureau, Nagpur.